नमस्कार, आज आपण ही बॉर्डर वापरून डिझाईन तयार करणार आहोत. त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपण अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. इथे हे पहा, 5.5 इंच मुंडा ठेवलेला आहे. पूर्ण उंची 14.5 आहे, 15.5 घेतलेली आहे. इकडे शोल्डर 5.5 इंच घेतलेले आहे. मागचा गळ्यासाठी 1.25 इंचावर मार्किंग केलेलं आहे इथे मुंड्यासाठी आणि आकार देऊन घेतलेला आहे. इथे छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच, 2 इंच तुम्हाला जेवढं मार्जिन ठेवायचं आहे तेवढं. इकडे 2 इंच गळ्याची रुंदी ठेवलेली आहे. आता गळा आपला 10 इंच आहे, तर क्रॉसमध्ये 10 इंच नेहमीप्रमाणे जेवढा डीप हवा असेल तेवढा तुम्ही करू शकता. जेवढं इकडे आलेलं आहे तेवढंच इकडे पण आपण करून घ्यायचं आणि ही लाईन ओढून घ्यायची सरळ. आता इकडे 3 इंच आणि हे आपण क्रॉसमध्ये असं जॉईन करून घ्यायचं. आता हे चौकोन तयार करून घेतला की आपल्याला इकडे 1 इंच वरती मार्किंग करायचं आहे आणि इकडून अर्धा इंच पुढे. आता हा पॉईंट जॉईन करून घ्यायचा आहे. इथे थोडंसं आतमध्ये घ्यायचं किंवा डायरेक्ट क्रॉस केलं तरी चालेल, पण आकार व्यवस्थित येण्यासाठी मी असा दिलेला आहे. इकडे आपण डिझाईन तयार करणार आहोत. हे 2.5 इंचाची आपली बॉर्डर येणार आहे. इकडे सगळीकडे अडीच अडीच इंच. हे आता आपण असंच 2.5 इंच हा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे आपली बॉर्डर येणार आहे. प्लेट टाकून व्यवस्थित असं डिझाईन तयार करणार आहोत, त्याच्यासाठी हे मार्किंग केलेलं आहे. तुम्हाला वरून लावायचे असेल तर वरून पण लावू शकता, पण मी आतून लावणार आहे, त्याच्यामुळे मी या ह्याच्यावर कटिंग करणार आहे. आता या मार्किंगवर मी कटिंग करून घेते. गळा आपला हा एवढाच येणार आहे. इकडे आपण डिझाईन करणार आहोत. हे आपण पलटी करून घेणार आहोत ब्लाऊज पीसच्या कापडवर. हे पहा, हे असं आपल्या इकडे डिझाईन येणार आहे त्यासाठी. आणि हा भाग आपण गळ्याचा आहे तोही कट करून घेऊया, कारण आपल्याला हे भाग नंतर यूज होणार आहे. इकडे आपल्याला ही डिझाईन करायची आहे एवढ्या माझ्यावर आणि हा आपला गळा एवढा तयार होणार आहे. हा जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर मी हे अस्तर पलटी करून घेते. ही बॉर्डर आपण काढून घेऊया अगोदर, कारण त्याची डिझाईन करायची आहे आपल्याला. त्यासाठी एक साईडला हाताला येणार आहे आणि एका साईडला ही बॉर्डर आपल्याला डिझाईनसाठी लागणार आहे.
हे पहा, हे आता आपण बॉर्डर काढून घेतलेली आहे, याची आपण डिझाईन करणार आहोत. आता मी हे खालच्या साईडला मार्किंग करून घेतलेलं आहे, कारण कापड आपल्याला कधी कधी समजत नाही, त्यासाठी हे असं चॉकने मार्किंग करून घ्यायचं. म्हणजे ही उलटी बाजू आहे, ही सरळ बाजू आहे, तर ह्याच्यावर हे उलटं अस्तर ठेवायचं आणि फक्त गळा आपण पलटी करून घेणार आहोत. कमरेला आपण कमरपट्टीच लावणार आहोत. आता मी इथे असं हा शिलाई मारून गळा पलटी करून घेते आणि नंतर आपण डिझाईन पाहूया. हे पहा, आता आपण मागचा भाग पलटी करून घेतलेला आहे, अस्तर आपण पलटी करून घेतलेला आहे. आता हे बाजूला ठेवूया. हे पहा, इथे आता मी हे जे पट्टे आपण बॉर्डर काढलेली आहे त्याला मी चुन्या मारून घेते. हे पहा, एका साईडच्या बॉर्डरला आपण प्लेट्स मारून घेतलेल्या आहेत. आता आपण जे मधला कापड गळ्याचं ठेवलेलं आहे ते घेऊया. हे पहा, आपण हा गळ्याचा जो पार्ट काढलेला आहे ते मी कॅनव्हास वाढवून घेतलेला आहे. एक एक इंच इकडे सगळीकडे मी कॅनव्हास वाढवून घेतलेला आहे. या साईडला बंद साईडला आपण कॅनव्हास वाढवून घेतलेले नाही, ही बंद बाजू आहे आणि हा वरचा गळ्याचा बाजू आहे. तिकडे फक्त कॅनव्हास वाढवून घेतलेला नाही आहे. या साईडला आणि खालच्या साईडला आपण कॅनव्हास वाढवून घेतलेला आहे. त्याच प्रकारे मी इथे अस्तरही घेतलेलं आहे तेवढंच. आता हे कॅनव्हास आहे, आता ह्या प्लेट्स आहेत, गळ्याचं कापड कट करून हे कॅनव्हास वाढवून घेतलेलं आहे, त्याच्यावर ठेवणार आहे मी आणि ह्या असं जॉईन करून घेणार आहे याला पूर्ण वरच्या साईडला. हे पहा, हे मी वरच्या साईडला शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण खालच्या साईडला ह्या प्लेट्स अशाच ह्याच्यावर टाकणार आहोत, थोड्या थोड्या अंतरावर अशा प्लेट आपल्याला दिसल्या पाहिजेत असं हे शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, आता हे आपल्या प्लेट टाकून झालेले आहेत. आता हे जे आपलं गळ्याचं कापड घेतलेलं आहे ते घ्यायचं आणि मार्किंग करून घ्यायची याच्यावर.
आता हे बाजूला ठेवूया. आता इथे आपण अस्तर घेतलेलं आहे, ते मी बरोबर इथे जी वरती शिलाई मारलेली आहे त्याच्यावर हे अस्तर ठेवून हे आपल्याला एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे. पण अगोदर आपण हे अस्तर पलटी करून घेऊया, म्हणजे हे कॅनव्हासमध्ये राहील आपण शिलाई मारलेली आणि हे आतमध्ये जाईल. आता हे कट्स मारून घ्यायचे, म्हणजे हे थोडासा गोलाकार आहे त्याच्यामुळे हे कट मारून पलटी करून घ्यायचं. इथं आपण लेस लावणार आहे त्याच्यामुळे हे ग्रीन झाकून जाणार आहे. ह्याच्यावर आता मी दाबटीप मारून घेते. अस्तर असं खेचून घ्यायचं खाली, म्हणजे हे व्यवस्थित आपले दिसेल वरती. हे पहा, हे असं केल्यामुळं आपलं अजिबात कुठे धागे वगैरे निघत नाहीत आणि व्यवस्थित हे फिनिशिंगमध्ये बसलं जातं. आता हे आपण मार्किंग केलेलं आहे, त्याच्यावर हे गळ्यात मागचा जो भाग आपण रेडी करून ठेवलेला आहे तो असा लावून घ्यायचा आहे. त्याच्या आधी मी इथे लेस लावून घेते, कारण हे शिलाईमध्ये दोन्हीकडे जाईल तर नंतर वरच्या साईडला लेस लावता येणार नाही. ग्रीन कलरची लेस घेतलेली आहे, ग्रीन आणि गोल्डन कलर आहे. तुम्हाला गोल्डन वरच्या साईडला हवा असेल तर गोल्डन वरच्या साईडला लावा किंवा खालच्या साईडला. तर मी आता अशी लावून घेणार आहे. हे पहा, आता हे ग्रीन कलरच्या धाग्याने खालचंही आपण पॅक करून घेतलेलं आहे. आता हे आपण मार्किंग केलेलं आहे, हे पहा दिसत असेल तुम्हाला, अगोदरच मी मार्किंग करून घेतलेलं आहे. याने हवं तर डार्क करून घ्या. आता हा मागचा भाग रेडी झालेला आहे, तो मी घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा. हे असं केल्यामुळे व्यवस्थित आपली डिझाईन पण तयार होते आणि छान असं फिनिशिंग येते त्याला. आता हे टाचण्या मारून घेऊया, जेणेकरून आपल्याला शिलाई व्यवस्थित येईल. हे वरचे भाग राहिलेले आहे तेही आपण चेक करून घ्यायचं की व्यवस्थित हे एकसारखे राहिलेत का. हे पहा, हे आपले कट टू कट राहिलेले आहेत. मार्किंगमुळे हे व्यवस्थित होतं. हे नंतर आपण कट करून टाकणार आहोत अटॅच केल्यानंतर. आता मी हे अटॅच करून घेते. लेस लावलेले आहे त्याच्यामुळे थोडंसं सुरुवातीला हळूहळू करून घ्यायचं.
हे पहा, हे आता आपलं अटॅच करून झालेलं आहे. आपण हे बरोबर मधोमध लागले का नाही ते चेक करून घ्यायचं एकदा. हे दोन्ही कोपरे आपले व्यवस्थित आले पाहिजेत. आता हे व्यवस्थित आलेले आहेत, हा मध्यही व्यवस्थित आलेला आहे. आता हे जे एक्स्ट्राचं आहे ते आपण कट करून टाकूया. हे एक्स्ट्राचं होतं ते कट करून टाकलेलं आहे. आता हे अटॅच झाल्यानंतर आपण टक्स आणि कमरपट्टी लावणार आहोत. अगोदर मी लावत नाही, कारण टक्स मारल्यानंतर हे इकडे फाकलं जातं आणि मग आकार हा बिघडला जातो, डिझाईन ज्याची करतो आपण त्याची, त्याच्यामुळे हे टक्स मी नंतर लावते. आता टक्स आपल्याला इथपर्यंतच लावायचे आहे. इकडेही मी 4 इंचावर मार्किंग करून घेते. लेस आपल्याला लावायची आहे, पण लेस आपण टक्स आणि कमरपट्टी लावल्यानंतर लावायची आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित लेस पण बसली जाईल. हा भाग आता वरती करून घ्यायचा थोडासा, म्हणजे टक्स मारता येते. छोटेसे टक्स मारायचे आहेत. टक्स मारल्यामुळे ह्याच्यावर आपली लेस येईल, मग ह्या व्यवस्थित टक्स पण बसला जाईल, दाबून बसला जाईल. त्याच्यामुळे मी नंतर टक्स मारते आणि हा आकार पण व्यवस्थित येतो त्याच्यामुळे. इकडेही मी आता टक्स मारून घेते आणि कमरपट्टी लावून घेते, जशी आपण नेहमी लावतो तशी. हे पहा, आता मी टक्स मारून घेतलेले आहेत दोन्ही साईडला, कमरपट्टी पण लावून घेतलेली आहे. हे जे आहे ते पण आपण पॅक बसण्यासाठी इकडे लेस लावून घेणार आहोत आणि हे दिसायलाही सुंदर दिसतं. हीच लेस मी घेतलेली आहे, फक्त इकडे गोल्डन वरती केलेलं आहे, तर आता इकडे गोल्डन बाहेरच्या साईडला करणार आहे, जेणेकरून हे दिसताना छान दिसेल. बरोबर असं कॉर्नर इकडे काढून घ्यायचा, सुई आतमध्ये घालून असं वळवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित हा जे कोपरे असतात ते व्यवस्थित तयार होतात. व्यवस्थित आपली लागलेली आहे लेस. आता मी ह्याच्यावर एक दाबटीप मारून घेते. हे जे गोल्डन आहे ते गोल्डन धागा लावून घेते आणि एक शिलाई मारून घेते पूर्ण इकडे. आता हा धागा मी काढून घेते ग्रीनवाला.
हे पहा, आपली आता हे पूर्ण लेस लावून झालेली आहे, व्यवस्थित पॅक झालेली आहे. तुम्हाला अजून जर एक लेअर हवा असेल तर इकडे अजून एक लेअर तुम्ही असा लावू शकता, तेही खूप छान दिसतं. पण कस्टमरला नको होतं त्याच्यामुळे मी लावत नाही आहे. पण हा असा लेअर आहे, अजून एक लावला तर अजून गेटअप त्याला छान येतो ह्या डिझाईनला या. त्याच्यामुळे तुम्हाला हवा असेल तर ही अजून एक लेअर लावून रिच अजून करू शकता. आता हे मागचा भाग रेडी झालेला आहे. आता हा बाजूला ठेवून पुढचा भाग मी तयार करून घेते. हे पहा, आता पूर्ण आपली डिझाईन रेडी झालेली आहे. सुंदर अशी डिझाईन. इकडे मी लटकनही केलेले आहेत, इकडे मी स्लीव्ज पण केलेले आहे. स्लीव्हचा डिझाईनचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्की पहा. हे असे पफ बनून स्लीव्ज झालेले आहेत. जास्त पफ हवा असेल तर नक्की ह्या ट्राय करा आणि ही डिझाईन कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.